अलिबाग वडखळ रस्त्याची दुर्दशा, सत्ताधारी आणि प्रशासनाचे सपशेल दुर्लक्ष, नागरिकांमध्ये तीव्र संताप. वडखळ अलिबाग हा रायगड जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाचा आणि गजबजलेला रस्ता असून त्याची अवस्था दयनीयतेच्या कडेलोटाला पोहोचली आहे. सत्ताधारी पक्षातील आमदारांनी लक्ष द्यायला हवे. नागरिकांना आणि पर्यटकांना अक्षरशः खड्ड्यातून प्रवास करावा लागत आहे. सत्ता असूनही रस्त्यातले भले मोठे खड्डे सुद्धा भरले न गेल्याने नागरिकांचा संताप उसळला आहे. मुंबई, पुण्यासारख्या मोठ्या शहरांतून दर शनिवार, रविवारी हजारो पर्यटक अलिबाग, मुरुड, नागाव, किहीम अशा बीचवर येतात. यामुळे स्थानिकांना पर्यटनातून रोजगाराच्या संधी मिळतात. मात्र रस्त्याची एवढी बिकट अवस्था झाली आहे की रस्ता शोधणे कठीण झाले आहे. लोकांचे जीव गेल्यानंतरच उपाययोजना करणार का, असा संतप्त सवाल प्रवासी आणि स्थानिक नागरिक प्रशासनाला विचारत आहेत. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.